जय मल्हार बांधवांना, आपल्या सर्वांना माहिती आहे की येत्या तीन डिसेंबरला महाराजा यशवंतराव होळकर यांची जयंती संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशभरामध्ये अतिशय मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जाणार आहे. आणि कोल्हापुरात देखील कोल्हापूर जिल्हा यशवंत सेनेच्या वतीनं ही जयंती अतिशय मोठ्या प्रमाणावरती साजरी केली जाणार आहे. आणि या जयंतीसाठीची जी निमंत्रण पत्रिका, कार्यक्रम पत्रिका छापण्यात आलेली आहे, ही कार्यक्रम पत्रिका आज कोल्हापुरातल्या ऐतिहासिक बिंदू चौकामध्ये क्रांतिपिता महात्मा ज्योतिराव फुले आणि विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी अर्पण करण्यात आलेली आहे. ती का अर्पण केली आणि त्यामागचा हेतू काय आहे हे आपण या ठिकाणी यशवंत सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्याकडून या ठिकाणी जाणून घेणार आहोत. डॉक्टर संदीप हजारे, कोल्हापूर जिल्हा यशवंत सेना संपर्क प्रमुख, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचे यशवंत सेनेचे सचिव माननीय श्री संजय काळे, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष माननीय श्री तम्मा शिरोले आणि संघटक भीमराव वळकुंजे या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यांच्याकडून या ठिकाणी आपण ही माहिती घेऊयात. सर्वप्रथम डॉक्टर संदीप हजारे साहेबांना आपण विचारूयात की डॉक्टर साहेबांनी आणि कार्यकर्त्यांनी ही कार्यक्रम पत्रिका महात्मा फुले यांच्या चरणी का अर्पण केली?
नमस्कार. आज महात्मा ज्योतिराव फुले यांचा स्मृती दिन आहे आणि कालच संविधान दिन पण साजरा झाला. या दोन्हीचा औचित्य साधून तीन डिसेंबरला जी महाराज यशवंतराव होळकरांची जयंती आहे, त्या जयंतीचा कार्यक्रम जो आम्ही दरवर्षी कोल्हापूरमध्ये साजरा करत असतो आणि त्या कार्यक्रमाचं निमंत्रण पत्रिका आम्हाला कालच आमच्या हातात मिळाल्या आणि योगायोगानं या हे दोन कार्यक्रम आज आणि परवा संविधान दिन आणि आज महात्मा ज्योतिराव फुले यांचा स्मृती दिन याचा याच्या निमित्तानं आज आम्ही तीन डिसेंबरच्या महाराज यशवंतराव होळकर जयंतीच्या कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका महात्मा ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेसमोर पहिल्यांदा अर्पण केलेली आहे आणि यानंतर आम्ही या पत्रिकेचं वाटप आजपासून करणार आहे. यशवंत सेना ही नेहमीच शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारावरती चालणारी संघटना आहे. ही विचारधारा पुढे घेऊन जाण्याचं काम या संघटनेच्या माध्यमातून आमचे सर्व पदाधिकारी आणि हे सर्व सरसेनापती माधवभाऊ गडदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली हे सगळं करत असतात. आणि म्हणूनच आम्हाला आज अभिमान आहे की आज हे दोन दिवसाचं औचित्य साधून आम्ही या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन इथं करून या निमंत्रण पत्रिकेचं वाटप सुरू करत आहे आणि त्यांच्या आशीर्वादानं हा कार्यक्रम नक्कीच यशस्वी होईल आणि एक समतेचा संविधान संवैधानिक विचार सर्व लोकांमध्ये पसरवला जाईल, रुजवला जाईल आणि त्या मानानं आणि त्या योगानं सर्व समाजाची उन्नती होईल आणि वैचारिक नीतिमत्ता समाजामध्ये राखली जाईल आणि शाहू फुले आंबेडकरांचे विचार सर्व समाजामध्ये पेरले जातील अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुम्हा सर्वांना तीन डिसेंबरच्या कार्यक्रमाचं निमंत्रणही या माध्यमातून देतो. कोल्हापुरातील महाराष्ट्रातील तमाम जनतेनं या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं मी आवाहन आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून करतो.
यशवंत सेना ही फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा वारसा सांगणारी संघटना असे या ठिकाणी माननीय डॉक्टर श्री संदीप हजारे यांनी सांगितलेलं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम यशवंत सेनेच्या माध्यमातून केलं जातं. यशवंत सेनेचे सरसेनापती माननीय श्री माधवभाऊ गडदे या कार्यक्रमाचे अध्यक्ष असणार आहेत. येत्या तीन डिसेंबरला जो कार्यक्रम होणार आहे त्याची जय्यत तयारी या ठिकाणी सुरू आहे. संजय काळे साहेब, काय सांगाल या तयारी संदर्भात?
यशवंत सेनेच्या कार्यक्रमाची तयारी यशवंतराव होळकर जयंती ही कोल्हापूर जिल्ह्यात फार मोठ्या प्रमाणात केली जाते आणि त्याचंच औचित्य साधून कालच आमच्या पत्रिका आम्हाला या कार्यक्रमाच्या मिळालेल्या आहेत आणि कालच संविधान दिन आणि आज महात्मा फुले स्मृती दिन या निमित्तानं आम्ही या महात्मा फुले पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी आलो आणि आपली कार्यक्रमाची जी पत्रिका आहे ती या पुतळ्यास अर्पण करून आम्ही आमच्या या कार्यक्रमाचा एक वेगळा दिशा देण्याचं काम महा महाराष्ट्रामध्ये महात्मा फुलेंनी केलं. गोरगरिबांच्या झोपडीपर्यंत ज्ञानाचा प्रकाश पोचवणे अशा आदर्श लोकांच्या विचारातून ही संघटनेचं काम कायम नेहमी चालू आहे आणि त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं या यशवंत सेनेचे सर सरसेनापती माधवभाऊ गडदे यांनी आजपर्यंत केलेलं आहे. याच पद्धतीनं यशवंत सेना वेळोवेळी अशाच पद्धतीचा विचार घेऊन चालत आलेली ही संघटना आहे. त्यामुळं आज या महात्मा फुले जयंती निमित्त आपलं स्मृती दिनानिमित्त आम्ही इथं या
महात्मा ज्योतिराव फुले यांच्या स्मृती दिनानिमित्त ही कार्यक्रम पत्रिका जी आहे ते महात्मा ज्योतिराव फुले यांना अभिवादन करत असताना यशवंत सैनिकांनी या ठिकाणी त्यांच्या चरणी अर्पण केलेलं आहे. यशवंत सेनेचे जिल्हा प्रमुख माननीय श्री तम्मा शिरोले साहेब यांची एक प्रतिक्रिया घेऊयात या संदर्भात. तम्मांना काय सांगाल, फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा, शिवशाहू फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा हीच यशवंत सेनेची विचारधारा आहे आणि या यशवंत सेनेचा आणि या यशवंत सेनेच्या विचारांचा गेले अनेक वर्ष आपण प्रचार आणि प्रसार करत आहात आणि आज देखील त्या विचारांना साजेशी कृती तुम्ही या ठिकाणी केली आहे.
आज या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येणाऱ्या तीन डिसेंबरला आपण महाराज यशवंतराव होळकरांची जयंती साजरी करतो प्रत्येक वर्षी आणि त्याचंच औचित्य साधून आज या बिंदू चौकामध्ये, ऐतिहासिक चौकामध्ये योगायोग काल परवाच संविधान दिन आणि आज महामानव आमचे क्रांतिपिता महात्मा ज्योतिराव फुले यांचा आज स्मृतिदिन, या दोन्ही दिवसाचं औचित्य साधून आज योगायोग आमच्या आज कार्यक्रमाचा तीन डिसेंबर असल्यामुळं पत्रिकाचं वाटप करण्याचं नियोजन होतं आणि त्याच पत्रिका आज त्यांच्या या महामानवांच्या चरणी अर्पण केल्या आणि त्यांचे विचार आज आम्ही यशवंत सेनेच्या माध्यमातून पुढे जाण्याचं काम करत आहोत.
आज या ठिकाणी माझ्या
अ, तर हे होते यशवंत सेनेचे पदाधिकारी. यशवंत सेनेची जी निमंत्रण पत्रिका आहे, या निमंत्रण पत्रिकेवरती देखील क्रांतिपिता महात्मा ज्योतिराव फुले, त्याचबरोबर शिव शाहू फुले आंबेडकर, पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर, महाराजे यशवंतराव होळकर, थोरले सुभेदार मल्हारराव होळकर यांचे फोटो छापलेले आहेत. आणि ही निमंत्रण पत्रिका जी आहे, या निमंत्रण पत्रिकेसंदर्भातली सविस्तर माहिती अ, मी तुमच्यासमोर घेऊन येणारच आहे. पण तुर्तास एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो की आज यशवंत सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी यशवंत सेनेच्या विचारांना साजेशी कृती केलेली आहे आणि फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांना प्रमाण मानत असताना फुले शाहू आंबेडकरांची आठवण ठेवून, त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन, त्यांचा आशीर्वाद घेऊन या कार्यक्रम पत्रिका आणि निमंत्रण अ, पत्रिका सर्व समाज बांधवांना, कार्यकर्त्यांना आणि प्रमुख मान्यवरांना, निमंत्रितांना वाटण्याची अ, सुरुवात केलेली आहे. अ, या निमित्तानं माझी देखील तुम्हा सर्वांना नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे की आपण देखील आपल्यापर्यंत ही कार्यक्रम पत्रिका पोहोचो अगर न पोहोचो, पण येत्या तीन डिसेंबरला कोल्हापूरमध्ये जी महाराष्ट्रातली सर्वात मोठी अ, महाराजा यशवंतराव होळकर यांची जयंती आयोजित केलेली आहे, या जयंती उत्सव सोहळ्यामध्ये एका ऐतिहासिक कार्यक्रमामध्ये हिरिरीने सहभाग नोंदवा अशी विनंती करतो. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.